नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप डिमांडिंग व्हिडिओ आहे. बरेच जणांनी लाईव्हमध्ये सांगितलं होतं की तुमच्या घराची टूर करा, Home Tour करा. मग आता आजचा हा व्हिडिओ होम टूरवर आहे. नक्कीच थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. चला तर मग आज Home Tour करूया. आज आमचं छोटंसं घर दाखवते मी तुम्हाला. गणपती बाप्पाचा फोटो, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
तर सर्वांचं स्वागत आहे आमच्या घरात. हे मी बनवलंय.
अनन्याने एंट्रीला असं बनवलंय, welcome to Kadam family.
इथे वरती पी ओ पी आहे आणि इथे लाईट. इथं मस्त मोर लावले. इथं काव्याची सायकल आहे जी आता खराब झाली आहे. चालून चालून.
त्याचं काम करायचंय म्हणून काव्याने घरात आणून ठेवली आहे.
हां,
छान घरात एंट्री केल्यानंतर इथे फ्रंटला तर मस्त बाप्पांचं दर्शन होतं. शिवाजी महाराजही आहेत मंदिरात.
इथं काव्याची टेडी आहेत, परत जे काय आम्हाला लागतं नेहमी ते इथं.
अष्टगंध वगैरे आहे, जे पूजेचे थोडंफार साहित्य.
हे आमचं फिश टँक आहे ज्याच्यात फक्त दोनच मासे राहिलेत आता. काऊचे खेळणी आहेत. आणि
काव्याची कामं म्हणजे खेळण्यांना हे काय काय करून ठेवायचं. हे फिश टँक आहे, दोनच मासे राहिलेत फिश टँकमध्ये,
हा डॉगी जो आहे ना तो मी लहान होते तेव्हा, आणि हा ना डॉगी मी लहान होते ना तेव्हाच आहे, अजून ठेवलाय.
तेव्हाच आहे. भिंतीवर तुम्हाला काव्याचं ड्रॉइंग, अभ्यास वगैरे दिसतच असेल. <laughs> हे छान असं हे केलंय. अनन्याने तिथे तिरंग्याचं प्रोजेक्ट होता, तिला बटरफ्लाय केलंय तिरंग्याचा.
बटरफ्लाय बनवला. इथं पण बटरफ्लाय लावले. ही खुर्ची पण मी लहान होते तेव्हाची आहे.
हॉलमध्ये असा साईडला छान असा आपण छत्रपती शिवाजी महाराजांची फोटो प्रतिमा लावलेली आहे.
हॉलमध्ये ह्या साईडला तर सोफा ठेवलेला आहे आणि पण इथला पसारा इग्नोर करा प्लीज. <laughs> हे आता दिवाळी आणि दसऱ्याचं भरपूर काम आलेलं आहे आणि त्यासाठी आपण एक लाईव्हसुद्धा स्किप केलेली आहे. हे झालेले कपडे आहेत आणि हे सर्व कपडे करायचे कपडे आहेत. ही पोट हम्म हे सर्व कपडे करायचे, हे झालेले कपडे आहेत.
इथे
ही पोटली बॅग शिवलेली आहे. हे सर्व वायर चार्जिंग वगैरे मोटरचं माझ्या कनेक्शन आहे, वायफाय चार्जिंगला लावलं आहे. इथे मी माझं सामान ठेवलं आहे, लेस वगैरे आणि हे सर्व मोती जे काही लागतात मला, हुक, बटन, सुई, ते सर्व इथे ठेवलं आहे.
इथं पण आम्ही एक सुंदर मोर लावला.
ही माझी मोठी मशीन आहे, मोठी मशीन आहे ही, ज्याच्यावर फक्त मी शिवणकाम करते, पिको फॉल नाही आहे, सिंगल मशीन आहे. ही झाली एंट्री घराची. ही वॉल जिथे टी व्ही आहे, सुंदर असा शंकराचा फोटो, अयोध्या मंदिर आणि इथे आहे श्रीकृष्णांचा फोटो. जय श्रीकृष्ण.
हे पण मी बनवलंय.
हे पण अनन्यानेच बनवलंय. आणि मी माझे सर्व व्हिडिओ इथे खिडकीमध्ये मोबाईल ठेवून शूट करते आणि इथे मशीनवर मोबाईल ठेवून सुद्धा एक लाईव्ह घेते मी. पुन्हा इथे बसून लाईव्ह घेते किंवा इथे बॅक बॅक साईडला असा जो दिसतो बॅकग्राऊंड लाईव्हमध्ये, ते इथे सोफ्यामध्ये बसून लाईव्ह घेते मी.
हा सोफा, हा मम्मीचा सोफा आहे, मम्मी लाईव्ह घेते.
<laughs>
हा पडदा लावते, मग लाईव्ह घेते.
हां, आणि दुसरी एक तर इथे सोफ्यात बसून ही ही फ्रेम तुम्हाला दिसते शिवाजी महाराजांची, पी ओ पी केलेली आहे, छान असे कलरफुल लाईट्स लावलेत. असं आहे पी ओ पी. मी मा थोडं मागे जाऊन दाखवते घराचं पी ओ पी. ती लाईट लाव बरं.
ही बाजू.
असं दिसतं पी ओ पी.
आणि आमच्या पी ओ पीच्या लाईटिंगमध्ये तीन कलर आहेत,
तीन कलर आहेत,
दोन हा तीन.
तीन. चला आता किचनमध्ये जाऊया.
किचन येताना सर सगळ्यात पहिले तर हा आमचा बोर्ड,
सगळ्यात पहिले काऊसाठी बोर्ड लावलाय. तिथे ती काही अभ्यास करत असते, ड्रॉइंग वगैरे भरपूर त्याच्यावर काय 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 करते.
ड्रॉइंग करते, जे तिला करायचं असतं ते करते.
आणि इथे पाण्याचा फिल्टर ठेवलेला आहे. इथे मेन म्हणजे ना काव्याचं चॉक आणि डस्टर <laughs> डस्टर ठेवलं आहे.
डस्टर.
डायनिंग टेबल आहे या कोपऱ्यात.
हा आमचा डायनिंग टेबल आहे. डायनिंग टेबलवरती इथं हे रॅक रॅक आहे, त्याच्यावर कांदे, बटाटे, लसूण.
रॅक ठेवलंय, कांदा, बटाटा आणि लसूण, पण आम्ही त्यात नारळ ठेवतो. <laughs> इथे खाऊचं सामान आहे. इथे त्यांच्या ऑफिसच्या म्हणजे असे स्कूलचे वगैरे बॉटल्स आहेत. हे एक्स्ट्रा रॅक आहे फक्त टिफिनसाठी, जे आपण स्कूलला किंवा असं टिफिन वापरतो त्यासाठी. आणि इथे हे जे आहेत ना ते फक्त ते काचेचे झा झाकण असतात, ज्याला असा मागे गट्टू असतो असा, हे फक्त ठेवलेलं आहे त्याच्यावर. आणि हे इथे एक्स्ट्रा खाऊचं सामान आहे ते भरायचं आहे. हे इथे चालले लाडूची तयारी, इडली, इडलीसाठीचे काढलेले तांदूळ आहेत. हे काऊचा खाऊचा डबा आहे, काऊचा डब्बा खाऊचा, हम्म ते चपातीचा डबा.
फेवरेट डबा,
आता जेवण वगैरे उरलेलं. आणि डायनिंग टेबलच्या खाली ऑब्विसली टोपले आहेत भाकरीसाठी, चपातीसाठीची. हा डब्बा फक्त खाऊचा डब्बा आहे, यात फक्त स्नॅक्सचं सामान आहे, चिप्स, मूगडाळ, टोस्ट, खारी, बटर, जे जे काही, बटर नाही खात आम्ही, पण जे काही खाऊचं सामान आहे ते.
चिवडे,
किचनच्या या कोपऱ्यात डायनिंग टेबल आहे. ही मांडणी जुनी आहे, अजून तरी ही काही काढलेली नाही आहे मांडणी.
मांडणी आमची जुनीवाली.
इन फ्युचर ही मांडणी काढून एकच असा इथे रॅक बनवायचा विचार चालला आहे. मांडणीवर ह्या सेक्शनमध्ये तर जी एमर्जन्सीमध्ये ज्या गोष्टी लागतात, ओवा म्हणा किंवा चटण्या, लोणचं, हे असं इथे सामान ठेवलं आहे. इथे जे मला पूजेचं थोडंफार काही लागतं सामान ते ठेवलं आहे. थोडं पाण्याचं स्टोरेज, पिण्याचं पाण्याचं स्टोरेज केलेलं आहे. तांब्याची कळशी आहे, तांब्याच्या कळशीत एक रात्रभर पाणी ठेवतो आणि या फिल्टरमध्ये मग ओतून ठेवतो दुसऱ्या दिवशी. फ्रीज आहे एका साईडला, असं तुम्ही लांबून बघा, एका साईडला फ्रीज आहे. इथे या काचा लावून घेतलेल्या आहेत. आणि ह्या ज्या बरण्या आहेत, काजू, बदाम, पिस्ता आणि चणे, चणे फुटाणे जे खायचे असतात ते आम्ही इथे ठेवतो. हे काचेचा डब्बा आहे, त्यात मिरच्या असं छान हे केलेलं आहे एका साईडला. आणि हो, ही कप बशी आहे छोटी, <laughs> खेळण्यातली आहे.
हा कप आहे ना, तो मी लहान होते तेव्हाच कप आहे.
खेळायला घेते काव्या अजून पण.
हा, मी पण लय खेळले याच्यात.
हम्म. आणि लोकांच्या फ्रीजवर शो शो पीस वगैरे किंवा असं शोच्या वस्तू असतात. आमच्या फ्रीजवर काय आहे ते तुम्ही नक्की आवर्जून बघा. बडी बडीसोपची बरणी आहे. आणि ह्या डब्यात काय खाऊ आहे तो दाखव. उघड डब्बा. <laughs> मिरच्या, मिरच्या कशासाठी? समोर फ्रीजवर फोडणी देताना पटकन हाताला ये याव्यात म्हणून या मिरच्या फ्रीजवर समोरच ठेवल्यात.
समोरच राहू आता. इथं काच लावली आहे ज्याच्यावरती भांडी घासायचं साबण वगैरे हिट आहे तिथं, जर कुठं कॉक्रोच दिसला तर त्याला मारायला. इथे हा इथं आमचे ट्रॉले आहेत, गॅस आहे,
कॉक्रोचला हिट करण्यासाठी हिट. ट्रॉल्या आहेत अशा.
इथं गॅस आहे. इथं पण चाकू वगैरे लायटर वगैरे ठेवायला, इथं तेल वगैरे ठेवायला.
आणि ते आलं लसूण कुटण्यासाठी आहे.
हा खलबत्ता,
मोठी खिडकी आहे.
त्याच्यातून खूप हवा येते.
खूप हवा येते, आता सुद्धा खूप हवा आहे. आणि मेन उजेड तिथूनच भरपूर उजेड येतो. अशा ट्रॉल्या आहेत, वन साईडला आहेत. ही माझी मशीन आहे.
ही मम्मीची मशीन आहे जी कधी कधीच वापरते, पिको फॉलची आहे. ही ही जुनी मशीन आहे, ती जी आहे ती नवीन मशीन आहे.
ओके, ओव्हरऑल किचन हे इथं वायफायचं हे. इथे किचन पूर्ण असं दिसतंय. काव्याचं भिंतीवर सर्व केलेला अभ्यास. हा हॉल झाला, या साईडला किचन झालं. आता आपण जाऊया हॉलला. पण एक या साईडला गॅलरी आहे. अशी घरात एंट्री केल्यानंतर या साईडला किचन, इकडे गॅलरी आहे. गॅलरी आपण शेवटला बघूया. <laughs> गॅलरी शेवटला बघूया. इथं बसून मी काम करते मशीनचं. हा सेक्शन पूर्ण असाच अस्तव्यस्त असतो. <laughs> वर्षाचे बाराही महिने असाच अस्तव्यस्त असतो. हे चेअरला ते सीट लावलेलं आहे जेणेकरून कमरेला काही त्रास होऊ नये. हे
हे मम्मीने बनवले स्वतः सगळं. आणि ह्याच्यामध्ये आमचे ज्वेलरीज आहेत, म्हणजे ब्रेसलेट, हे घड्याळ वगैरे.
जे रेग्युलर लागतं ते ठेवलेलं आहे त्यात. काय
आणि ह्याच्यात काऊच्या पेन्सिल पण भेटतील तुम्हाला.
काव्याच्या पेन्सिल वगैरे सगळीकडे असतात. हे काय मशीनवर सुद्धा आहेत.
हा काव्याचा फ्लॅग, फ्लावरवाला फ्लॅग.
हम्म. ते पण लाव, ते लावून दाखव. ते काय म्हणतात, कापूर टाकतात त्यात.
कापूर टाकायचं, कापूर ते त्याच्यामधून ते असं चालू केलं ना की ते कापूर टाकायचं असतं, ते कापूर मग त्याचा धूर होतो.
आता इथे एंट्री, आता फक्त बेडरूम दाखवायचं राहिलं आहे. ही छान अशी फ्रेम तुम्ही रेग्युलर बघत असाल व्हिडिओमध्ये.
इथे आहे आमचं बेडरूम. बेडरूम
की हँगिंग आहे. खिडकी अगदी मोठी आहे. इकडे हॉलमध्ये ना इथूनही उजेड येतो, इथूनही उजेड येतो आणि किचनची पण खिडकी चांगली मोठी आहे, तिथूनही उजेड येतो. त्यामुळे दिवसभर घरामध्ये छानपैकी उजेड असतो, हवा पण भरपूर असते.
हवा तर एवढी असते की थंडीत जर तुम्ही असं बसलात ना हॉलमध्ये किंवा कुठेही बसलात ना किचनमध्ये, बेडरूममध्ये, तर थंडीच वाजते, अशी हवा असते.
इथे आल्यानंतर इथे बेसिंगची साईड आहे.
इथं बेसिंग आहे, इथं हँड वॉश, हँड सॅनिटायझर, इथं बॉडी वॉश जे काय असेल ते. इथं आमचे झाड आहेत जे नकली आहेत, तरी आम्ही त्यांना पाणी घालतो.
<laughs> हे मी आहे.
इथं आमचे ब्रश आहेत, ब्रश.
इथे लाईटचं हे आहे एक, हे असं आहे. टूथब्रशसाठी तिकडे आहे. इथे काच आहे. ही काच ही काच लावून घेतले. हा आरसा पहिल्यापासूनच आहे. आणि जे काही लागतं हँडवॉश वगैरे, एक हँडवॉश वर आहे,
एक हँड वॉश इथं आहे
एक हँडवॉश खाली आहे जो तो काव्यासाठी स्पेशल आहे. हे बेसिंगची साईड अशी आहे. खाली खिडकी लावून घेतले. हे तर बाथरूम आहे जे टू इन वन आहे. आणि हा आहे आता बेडरूम. ते आराम करतायत, <laughs> रविवारचा दिवस जेवून आराम करतायत.
जिथं पप्पा झोपले. इथं काव्याचे टॉईज आहेत.
बेडच्या साईडला टॉईज वगैरे, खेळण्यांचं तर विचारूच नका, खेळण्यांचा भरपूर पसार आहे.
इथं आमचा बेड.
का हे इथे काच वगैरे लावलेली आहे. सगळीकडे खेळणीच आहेत. माझे फॉल अस्तर वगैरे इथे थोडेसे ठेवलेले आहेत. इथे फोटो फ्रेम वगैरे ठेवले आहेत. हे हँगिंग आहे. हवा किती आहे बघा, हवा भरपूर आहे.
बघू पडतायत सगळ्या तिकडचा.
शक्यतो कपडे खिडकीतच सुकत वाळ वाळत लावते, ते पटकन सुकतात.
तुम्ही बघू शकता हवा एवढी आहे तर तो बलून असा एकदम हे होतोय, उडतोय.
ड्रेसिंग टेबल आहे तो.
इथं पण तुम्हाला काव्याची पेन्सिल, ब्रश,
ड्रेसिंग काव्याच्या ब्रश पेन्सिल सगळीकडे दिसणार तुम्हाला. पेन पेन वगैरे ठेवलेत. बाप्पाची मूर्ती आहे तिकडे. स्प्रे आहे, spray, body spray, <laughs> perfume perfume.
perfume
हे तर खजिन्याची पेटी आहे. ज्वेलरीचं सामान असतं त्यात.
खूप काही आहे.
हां, ज्वेलरीचं सा ज्वेलरीचं सामान आहे त्यात. आणि यात तर अर्ध्या ह्यात तर मेकअपचंच सामान आहे आणि अर्ध्या ह्यात औषधं वगैरे आहेत.
ह्याच्यात हा ह्याच्यात आमचा मेडिकल आहे.
<laughs> मेडिकल आहे, त्यात आमचं मेडिकल आहे, बरोबर.
ह्याच्यात या ड्रॉवरमध्ये पण आमचं सामान आहे जे काय आपल्याला नेहमी लागतं.
रांगोळीचं मेन सेक्शन आहे याच्यामध्ये.
हा, हे या साईडला
रांगोळीचे कलर वगैरे जे काही हार्डवेअरचं सामान लागतं ते आहे याच्यामध्ये.
इथं माझा ड्रेसिंग टेबल आहे
हा ड्रेसिंग टेबल काव्या, अनु आणि काव्या अभ्यासासाठी वापरतात. हे त्यांचं अभ्यासाचं सामान ठेवलंय सर्व.
जे आता असतं असतं.
का काव्याची खेळणी तर सगळीकडेच आहेत. इथे एक विंडो आहे बेडरूमला, इथे एक विंडो आहे आणि इथे एक विंडो आहे.
इथं पण खिडकी आहे.
त्यामुळे बेडरूममध्येही लाईटची काही गरज नाही आणि फॅन तर लावण्याची काहीच आवश्यकता नाही. हे अनन्याने असं काहीतरी क्रिएटिव्हिटी केलेली आहे आरशावर.
इथं माझा कॅरम आहे.
काव्याची खेळणी, कॅरम ठेवलाय त्या साईडला. बॅग बॅग्स तो कोपरा पूर्ण.
इथं काव्याचा फेवरेट बॉल आहे, बाउन्सी बॉल, ज्याला मी एकदा तुम्हाला दाखवते कसं खेळ कसं खेळ.
हम्म <laughs>
ये ये ये
या साईडला कबर्ड्स वगैरे.
इथं पण आमचा पसारा आहे, म्हणजे काव्याची खेळणी
खेळणे काव्याची सगळीकडे आहेत, सगळी खेळणी आहेत काव्याची. हे असं. चलो, हा आहे हॉल. लास्ट बघणार आहोत आपण गॅलरी.
गॅलरी,
ही आहे गॅलरी, छोटीच आहे, छोटीच आहे. काव्याची एक स्कूटर इकडे. हे एक्स्ट्रा सिलेंडर आहेत. ही वॉशिंग मशीन आहे.
Washing machine.
Extra cylinder, dustbin वगैरे एका साईडला ठेवलेत. हा हे खूप हे झाड आहे ना, खूप छोटं होतं झाड तेव्हापासूनच आहे. अगदी याला दोन तीन पानच होती, भरपूर वाढलंय हे झाड. आणि ही आहे छोटीशी गॅलरी, जिला पूर्ण ग्रीन ग्रीन केलंय आम्ही. मनी प्लांट आहेत. मनी प्लांटला हे आता नवीन नवीन कोंब फुटतायत. हे मिरचीचं आहे.
हे मिरचीचं झाड आहे आणि हे पण मिरचीचं झाड आहे.
हम्म
परत हे पण मिरचीचं झाड आहे.
हम्म ती कोपऱ्यात आहे ते खायच्या पानांची वेल आहे.
आमच्याकडे तीन तीन मिरच्यांचं झाड आहे. तुळस पण आहे इथे ह्याच्यात.
ही खायच्या पानांची वेल आहे.
ही तुळस आहे.
स- प्रत्येक कुंडीमध्ये तुळस आहेत.
इथं पण नवीन झाडं येतात.
हां, ही पण, यात पण तुळस आहे, यात पण तुळस आहे, त्यात सगळ्या कुंड्यांमध्ये एक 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 तुळस आहेत, सगळ्या कुंड्यांमध्ये आहेत.
हाय हाय. हे आमचा गवतीचा आहे.
हा, गवतीच्या आहे, आज छाटली आहे गवतीच्या, आज छाटली आहे.
जो आज नाही झा झाड आहे.
आणि या मिरच्या अशाच लाल झालेल्या ना, त्या मग त्याची रोपं येतील, त्या त्यातच ठेवायच्या.
त्यातच ह्याच्यात पण या मिरच्याच आहेत.
हे शोचं झाड ते ठेवलंय बाहेर.
ते पण खूप मोठं झालं.
तुळस सगळ्या कुंड्यांमध्ये तुळस. ही कारल्याची, ही जी वेल आहे ती कारल्याची वेल आहे.
की आमच्या वरती एकदम पत्र्याचा पण बाहेर आहे.
हा, हे मिरचीचं आहे, हे मिरचीचं आहे, याला मिरची सुद्धा आहे, मिरची सुद्धा आलेली.
आणि आमच्या इथे चिमणीने घरटं पण बांधलं.
चिमणीने छान असं घरटं बनवलंय, ज्यात ती येते कधीतरी.
ज्याचं ती येते का नाही माहित नाही.
आणि ह्या साईडला नळ आहे.
नाही नाही.
हम्म. हवा किती आहे, भरपूर हवा आहे. झाडांच्या डुलण्यावरनं तुम्ही समजू शकता. छान वाटतं, फ्रेश वाटतं गॅलरीमध्ये बसायला. नळ आहे आपल्या वॉशिंग मशीनसाठी.
वॉशिंग मशीनचा पण पाईप इथे लावतो आम्ही, गॅलरी पण धुतो. बेल वाजव.
कोणतरी आलं.